दिसतायत ना, अगदी गाड्यावर मिळतात तसे एकदम कुरकुरीत आणि सुंदर असे वडे एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. मऊ आणि वरून असे कुरकुरीत असे छान झालेले आहेत. हे पहा, त्याच्यासोबत ही सुंदर अशी चटणी हिरवीगार आणि आपले डाळवडे, कुरकुरीत असे डाळवडे. आता मी तुम्हाला हे डाळवडे दाखवते किती कुरकुरीत झालेले आहे. काटे चमच्याने हे पाहू शकता किती सुंदर असे झालेले आहेत, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत. आता छान सुंदर असे वडे मस्त चटणीत बुडवायचे आणि खायचे, सुंदर झालेले आहेत. तर इथे मी एका बाउलमध्ये हरभऱ्याची डाळ घेत आहे. मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेत आहे. ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आपल्याला. हरभऱ्याच्या डाळीवर जी पावडर असते ना, ती पूर्ण पावडर निघेपर्यंत ती डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्हाला आवडतात का हरभऱ्याच्या डाळीचे वडे? डाळ वडे म्हणतो आपण त्याला. गाड्यावरती सहज मिळतात आपल्याला. ते तळताना जो जो सुगंध असतो ना, वा, त्याने लगेच मनात येतं की वा बापरे, पटकन आपण डाळ वडे खाऊन घ्यावे. तर ही डाळ छान सात ते आठ मस्त भिजवायची आहे. सात ते आठ तासानंतर अशी दिसेल. आता यातलं पूर्ण पाणी निथळून काढलेलं आहे आणि अशी ओबडधोबड आपल्याला ही मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. खूप बारीक नाही, ओबडधोबड. आणि आता कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं हे छान पेस्ट करायचे आहे. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. छान दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. आलं, लसूण, कोथिंबीरची ओ ओबडधोबड पेस्ट केली होती ती घालायची आहे. जिरे घालायचे आहेत, हळद घालायची आहे, चवीनुसार हिंग घालायचं आहे, धनेजिरे पावडरही घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे. आपण मिरची घातल्यामुळे लाल तिखट मी थोडंसंच वापरत आहे. आणि इथे एक चमचावर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स करतो तेव्हा व्यवस्थित करायचं. तिखट, मीठ, हळद सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, नाही तर एक साईडला तिखट एक साईडला मीठ असं नाही झालं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करायचं. अशा पद्धतीने दिसेल ते मिक्स झाल्यावरती. आता त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, असा हातावरती असा इकडून तिकडून करायचा आणि मध्यभागी असा छान एकसारखा चपटा करून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळे वडे करून झालेले आहेत. आणि कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तापलेलंच पाहिजे. थंड तेलात जर तुम्ही वडे तळले तर तुमचे वडे मऊ होतील आणि पूर्ण तेल शोषून घेतील. तर कडकडीत तेलात छान सुंदर असे वडे तळून घ्यायचे आहे. आणि जेव्हा आपण तळ कढईत वडे टाकतो तेव्हा हळूच हळूवार टाकायचे, कारण तेल खूप तापलेलं असतं, हातावर उडवू शकतो. सावकाश टाकायचे. छान कुरकुरीत वडे असे तळून झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसतात आहेत की नाही, गाड्यावरती मिळतात तसे. पाहू शकता, असे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आता त्याच्यासोबत एक
आता त्याच्यासोबत आपण छान सुंदर अशी
चटणी करून घेऊयात. इथे मी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. व्यवस्थित पुदिना निवडायचा, पानं छान स्वच्छ धुवून घ्यायची त्याच्यावरची माती जाईपर्यंत. आणि आता इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर मी काड्यासहित घेतलेल्या आहेत. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट असल्यामुळे मी फक्त दोनच घेतलेल्या आहेत, तुम्ही अजूनही घेऊ शकता. थोडेसे जिरे घालायचे आहे, दोन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचाभर साखर घालायची आणि दोन चमचे दही घालायचं आहे. व्यवस्थित थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान बारीक अशी पेस्ट करायची. पाहू शकता किती सुंदर अशी चटणी झालेली आहे आपली. आता आपण ही चटणी आणि डाळवडे एका डिशमध्ये काढून घेऊयात. ठीक आहे, छोटीशी छोट्या वाटीमध्ये थोडीशी चटणी आणि दोन डाळवडे काढून घेतलेले आहे आप सर्व करण्यासाठी. तर आता पाहू शकता मी तुम्हाला दाखवते वडे किती छान झालेले आहेत. हे बघा, बिलकुलही वडा आपला तेल कट झालेला नाही आहे, मऊ झालेला नाही, सुंदर असा छान झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.